आज देवरी प्रकल्पा आदिवासी विकास विभाग देवरी प्रकल्पाच्या मार्फत दोन अ, कार्यक्रम होते. एक अ, शाळा व्यवस्थापन समितीच्या आमच्या ज्या अकरा शाळा आहेत आणि ई एम आरच्या अशा बारा शाळांची एक कार्यशाळा घेतली होती. या येणाऱ्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या काय अडीअडचणी आहेत आणि नवीन शैक्षणिक सत्रामध्ये माननीय मंत्री महोदयांनी जे मागे अ, एक दिवस मुक्कामामध्ये जे हे केलं, ते दिल्यानंतर काही उणिवा दुरुस्ती होत्या. त्या उणिवा दिल्यानंतर त्यांनी काही अ, नवीन शैक्षणिक सत्रांचे नियोजन करण्यासंदर्भात सुचवलं होतं. त्या अनुषंगाने आपण यांच्या काही अडीअडचणी दिवसभरामध्ये इथं जाणून घेणार आहे आणि त्या येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. या कार्यशाळेसाठी आपण एक एस एम एसची एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे ॲपच्या माध्यमातून. तर आपण जे सरलचा जो डाटा आहे त्या डाटाच्या माध्यमातून या माझ्याकडे अकरा शाळांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या सर्व पालकांचे मोबाईल नंबर घेऊन त्यांना सगळ्यांना एस एम एस पाठवले होते. शाळा व्यवस्थापन समितीला पण आपण सगळ्यांना एस एम एस पाठवले होते. त्यांना या ठिकाणी येण्या जाण्यासाठी वाहनाची पण व्यवस्था करण्यात आलेली होती. नक्कीच येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये आमचं प्रशासन असेल, शैक्षिक शिक्षक, शिक्षक वृद्ध, मुख्याध्यापक असतील आणि जे पालक असेल, या दोघांनी मिळून त्या आश्रमशाळेतल्या काही उणीवा आहेत त्याच्या संदर्भात जे आमच्या इथं आज दिवसभर चर्चामधून ज्या काही गोष्टी बाहेर येतील त्या मधल्या जो काळ आहे एप्रिल मे जूनचा जो सुट्ट्याचा कालावधी राहतील शैक्षणिक सत्राचा, त्यामध्ये आम्ही त्या उणीवा दूर करून पुढच्या शैक्षणिक सत्रात तसंच चांगल्या ताकदीनं त्या ही सुरुवात करू. त्याचबरोबर मिशन शिखरसारखा उपक्रम होता, जिथं आपण नीट जे सी ई टीसाठी यावेळी काही एन I T I I टीचे मुलं आपल्याला प्राध्यापक म्हणून लाभलेले, ज्यांनी कोटामध्ये वगैरे चांगले शिक्षक हे फॅकल्टी म्हणून काम केलेले आहेत त्यांना, आणि आपण ते सत्र आयोजित केलेलं आहे. तिथे आपण शंभर मुलांना गोंदिया जिल्ह्यातले आदिवासी, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असतील, वसतिगृह असतील, आश्रमशाळा शासकीय असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, त्यातले मुलं तिथं आहेत. त्यांनासुद्धा आपण येणाऱ्या एप्रिलमध्ये जे नीट जे सी ई टीचे अभ्यास परीक्षेचं शेड्यूल आहे त्याच्या आधी आपण त्यांना क्रॅश कोर्स आणि बाकी सगळे नोट्स असतील, इतर काय असतील, त्यांचं दिवसभराचं सत्र आहे, त्यांना ते त्याच्या त्याचाही त्यांना येणाऱ्या भविष्यामध्ये फायदा होईल त्यांचा.
आदिवासी विकास प्रकल्प देवरीच्या माध्यमातून मिशन शिखर आणि एक दिवसीय कार्यशाळा याचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांसोबत आणि पालकांसोबत माझा संवाद झालेला आहे. निश्चितच आपल्या आदिवासी विकास विभागाचे मंत्री आदरणीय डॉक्टर अशोक उईके साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आपला विद्यार्थी, आश्रमशाळेचा विद्यार्थी हा उच्च शिक्षित झाला पाहिजे, इंजिनियर डॉक्टर झालं पाहिजे, याच्यासाठी म्हणून स्वतंत्र त्यांच्यासाठी क्लासेस आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. देवरी प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी काशीद साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. येणाऱ्या काळात आपल्या विद्यार्थ्यांना कुठल्याच प्रकारचे त्रास होऊ नये, मग एम बी बी एसचे ॲडमिशन असेल, बी एम एसचे ॲडमिशन असेल, इंजिनिअरचे ॲडमिशन असेल, याच्यामध्ये पालकांना कुठल्याच प्रकारचा आर्थिक भूदंड होऊ नये याच्यासाठी सुद्धा नियोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. तशा प्रकारचे सूचना आपण माननीय प्रकल्प अधिकारी यांना दिलेला आहे.